तर हाय सर्वांना, तर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे, मस्त आहात ना? तर मी तर मस्तच आहे. तर इकडं ना आपल्या मुंबईला पाऊस चालला आहे, त्याच्यामुळे मी काही निवांत आहे, आवरलं नाही. आणि ते आता आईनं लावलेली ड्युटी, त्या प्रांजलला वगैरे सोडवायला जाते आणि प्रिशा निवांत झोपलेली. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. काल ना काय झालं, आपण खरंच निगेटिव्ह विचार करत असले ना तर खरंच ते आपल्यासोबत तसंच घडतं, जसं की काल माझ्यासोबत घडलं होतं. काल माझे डोळे पण तुम्ही बघू शकता, अजून लाल लालच आहेत. तर काय झालं सांगू का, मिक्सरचं भांडं असं गपकेन असं म्हणजे एकदमच उडालं. तर मी ना असं विचार करत होते, समजा नाही का मिक्सरचं भांडं माझे बोट गेले त्याच्यात, असं म्हणजे सारखं मला मिक्सरसोबत आला ना तो विचार येतो नाही का, सारखं तसंच होतं. पण हे चुकीचं आहे पूर्णपणे. म्हणजे काय होतं, आपण एखादी गोष्ट करायची म्हटलं की लगेच निगेटिव्हपणा येतो आपल्या अंगात, अरे असं झालं तर असं होईल, आणि प्रत्येक गोष्टीमध्ये होतं तसं. पण काल मी तसंच विचार म्हटलं असं झालं तर मी मिक्सरचं भांड्यात बोट गेले तर बापरे, प्रमाणाच्या बाहेर. आणि तसंच झालं, तुम्हाला खरं सांगू का, मिक्सरचं भांडं असं उडालं आणि मला काही सुचलंच नाही. मी पटकन बटन दाबलं, असं बंद केलं. मला काय मी गडबडले नाही, पण आता बटन बंद केलं, मिक्सर बंद झाला. पण पूर्णपणे असं सर्व उडालं, सगळं मसाला वगैरे सर्व उडला असा सगळं माझ्या डोळ्यात वगैरे गेला, सगळं मी ड्रेस भरला माझा. तर खरंच मिक्सर म्हणजे आपण जेवढं हलक्यात घेतो, खरंच म्हणजे काय झालं असतं काल, माझे सगळे पाचीचे पाची बोटं असे भांड्यात गेलेच असते, खरंच गेले असते. तर मला एवढं म्हणजे डोळ्यात आणि पाणी, मी पटकन काय केलं, पाणी वगैरे टाकलं डोळ्यामध्ये. तर मी आता तुम्हाला माहिती आहे, 2 दिवस झाले व्हिडिओ पोस्ट करत नाही सध्या तर मी, आणि कारण का मीच आजारी होते, सर्दी झाली होती मला 2-3 दिवस, म्हणून म्हटलं थोडासा आराम करावं. आणि तर आई अशा बोलल्या की मी हे सगळं म्हणजे मिक्सरचं भांडे वगैरे उडवायचं आहे, मी फक्त व्हिडिओसाठी करते, तुम्ही व्हिडिओत ऐका. तर मी असं कसं करेल का असं व्हिडिओसाठी असं मिक्सरचं भांडं हे, म्हणजे मी माझ्या स्वतःची जीवनाशी खेळून असंच व्हिडिओसाठी एवढं करेल का असं. मी फक्त दाखवलं शूटिंगमध्ये, फक्त मी शूट करत होते की मिक्सर किती जपून वापरला पाहिजे. तर त्याच्यामुळे मी ते शूट काढत होते, व्हिडिओ करत होते. तर आई बोलल्या तू व्हिडिओसाठी एवढं सर्व केलं का, म्हणजे मला एवढं म्हणजे हे वाटलं. आणि हे पण कसं, यांचं पण कसं होतं, तुझं लक्षच नसतं असं तसं, म्हणजे म्हणजे आपल्याकडून एखादी चुकी झाली किचनमध्ये, आता प्रत्येक वेळेस भासतं आपल्याला, किंवा कुठं काय पण होतं, किंवा एखादी मिरची उडाली समजा चुकून, बरं का चुकून मिरची जरी डोळ्यात, आता मिरची काय असं आपण भाजताना ती सांगून उडणार आहे का? हे थांब आता मी तुझ्या डोळ्यात अचानक उडलीच समजा मसाला, तर तरी काय म्हणणार, तुझं लक्षच नसेल. म्हणजे असं म्हणजे घरचे आपल्याला प्रत्येक म्हणजे एक सून जेव्हा किचनमध्ये काम करते तेव्हा असं डायलॉगबाजी असते प्रत्येकाची. तर ते बोलले तुझं लक्ष नसतं, तू मोबाईलच बघत असशील किंवा तू हेच करत मोबाईलवर बोलत असशील किंवा कॅमेरा लावला असेल. म्हणजे येऊन जाऊन लगेच मग येतं यूट्यूबवरतीच येतं आणि व्हिडिओवरती येतं असं होतं. तर मी तर मोबाईल नव्हता घेतला आणि काहीच नाही. मी स्वयंपाकच माझं मी स्वयंपाक करत होते, पण विचार करत होते, माइंड फ्रेश नव्हता माझा नाही का, की असं झालं तर असं कसं होईल हे विचार होत. आणि नेमकं ते तसंच झालं आणि मिक्सरचं भांडं असं उडालं आणि मी लगेच पटकन केलं, बटन बंद केलं, असं हात गेला असता, माझे सगळे पाचीचे पाची बोटं गेले असते. तर खरंच भयंकर होतं ते कालचं जे होतं ते खरंच भयंकर होतं. पण माझे मसाला सर्व डोळ्यात उडालेला, सगळं असं लाल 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 डोळे झाले. तुम्ही आता पण बघू शकता डोळे माझे अजून पण लाल झाले, तेवढा भाग सगळा असा लाल लाल दिसतोय सगळं. म्हणजे आता ते मी माझं दाखवलं नाही, कारण की मोबाईल कुणाला म्हटलं असं शूटिंग करा तर परत बोलले असं हा व्हिडिओसाठीच केलं. तर ड्रेस सर्व मसाल्याने भरला, सगळं आगाग व्हायला लागली. म्हणजे एवढ्या एवढ्या भागाची इथं नाकात मसाला गेला. <laughs> आणि त्यात तुम्हाला तर माहिती आहे आमचं कालवण हिरवा असतं, हिरव्या मिरच्या जास्त असतात कालवणामध्ये. आणि सगळं डोळ्याला लाल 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 लाल. आणि प्रिशा म्हणती मम्मा, सगळ्यांना सांगत बसली मम्माच्या डोळ्याला इथं इथं इथं, तिच्या बोबड्या भाषेत. तर तुम्हाला दाखवते आई कशा बोलल्या नाही का, हे व्हिडिओसाठी दाखवायला केलं का काय. मी तिथं स्तब्ध झाले, म्हटलं आता काय बोला, आता कसं बोलावं. तर मग मी म्हटलं हे व्हिडिओसाठी कशाला करा ना मी हे, ते झालं चुकून होतं. तर किचनमध्ये किती म्हणजे चुकून होतात, हात कापतो चुकून, मसाला उडतो, म्हणजे मसाला म्हणजे मिरची उडते किंवा भाजतं आपल्याला. हे आपण स्वतःहून आपल्या अंगाला इजा करतो का, आपल्याला हौस असते का आपल्या अंगाला, आता मी मला भाजूनच घेते बरं का, किंवा मग काही पापड्या वगैरे तळताना बोट भाजतं. तर ह्यांचं तसंच तसंच असतं, काही भाजलं जरी ना मला चुकून, तुझं लक्षच नसतं कामातच असं करते आणि घेतलं भाजून, हां घेतलं भाजून एवढंच <laughs> अशी त्यांची डायलॉगबाजी असते. त्याला कोलगेट नाही लावणार, त्याला असं फुंक नाही मारणार. पण त्या बोलल्याने ना तुम्हाला खरं सांगते जखम पण आपण कुणाला सांग ना, आपण म्हणतो ना अहो मला भाजलं ते, मग त्याच्यामध्ये आपण ते कौतुक करायचं सोडून देतो, इग्नोर करतो, ती जखमच ॲटोमॅटिक आपली बरी होती. आणि ना इग्नोर केलं ना ज्या वेदना आहेत ना खरंच कोणती पण असो, आपल्याला कोणी बोललेलं म्हणा किंवा भांडण झालं, जेवढं आपण इग्नोर करू तेवढं चांगलं, आपल्याला त्रास कमी होतो. एखाद्या जखमेवरून बघा तुम्हाला भाजलेलं असेल, तुम्ही जेवढं त्याच्यावर लक्ष द्याल तेवढं तुम्हाला त्रास होईल. जेवढं तुम्ही इग्नोर करताल ती जखम ॲटोमॅटिक शांत होईल आणि थंड पडेल. तसंच माणसाचं वातावरण घरातलं जसं आहे, आपण जेवढं इग्नोर करू तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे, नाहीतर जास्त लक्ष दिलं ना आपल्यालाच त्रास होतो.
तर असं काही झालं तर तुम्हाला व्हिडिओ दाखवते कसं झालं, तर भयंकर झालं तर प्रमाणाच्या बाहेर. तर चला आता जेवले. आज केली ती मटकीची भाजी. प्रांजल गेली शाळेत आणि प्रिशा मॅडम झोपल्यात, निवांत झोपल्यात. त्यांना आज सकाळी 8लाच उठल्या होत्या आणि स्वयंपाक करू लागले. चपात्या देते असे हातामध्ये, म्हणते मम्मा मला दे असे टाकायला. तर आता उठली निवांत, म्हणून मी निवांत आहे. नाही तर मला 2-3 दिवस काही सुचतच नव्हतं. सर्दीने मी जाम असं कसं तरी डोकं दुखत होतं आणि चालूच आहे, चालूच असते आपल्या, आहे का नाही. चला बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आणि कसं मी सध्या आता व्हिडिओ टाईम भेटला तर करते, नाही तर नाही करत सध्या. चलो बाय बाय.
बघ ना, अहो हे काय केलं? त्या व्हिडिओ मध्ये दाखवायसाठी केलं काय? व्हिडिओ मध्ये दाखवायसाठी काय काय नाही करत.